लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या निमित्ताने 3000 रुपये जमा होणार. लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी महिन्याअंतर्गत 3000 रुपये मकर संक्रांतीचे गिफ्ट म्हणून मिळणार. बरं, ठीक आहे, मिळणार. परंतु आता लाडक्या बहिणी हुशार झाल्या आहेत. लाडक्या बहिणी म्हणतायत, GR आला का? GR कधी येणार? तसेच खरंच 1500 रुपये येणार का 3000 रुपये येणार? कारण मागे देखील आम्हाला असंच तुम्ही सांगितलं की रक्षाबंधनला 3000 रुपये येणार, 3000 रुपये येणार, आले 1500च. तर चला, आपण याबाबतची माहिती जाणून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, लक्षात घ्या, यावेळी संक्रांत तर आहेच, परंतु संक्रांतपेक्षा महत्वाचं म्हणजे राज्यामध्ये 29 महानगरपालिकांच्या निवडणुका या 15 जानेवारी रोजी होणार आहेत आणि यामुळेच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकार नक्कीच हा निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच लाडक्या बहिणींना यावेळी नक्कीच 3000 रुपये संक्रांतीच्या निमित्ताने येतील. जेणेकरून आपण पाहिलं आहे की यावेळीच्या प्रचारामध्ये देखील एकच मुद्दा सर्वत्र सुरू आहे, तो म्हणजे लाडकी बहीण. लाडकी बहीण चालू राहणार, लाडक्या बहिणींना लखपती करणार, लाडक्या बहिणींना 2100 वेळेवर देणार आणि म्हणूनच लाडक्या बहिणींना परत एकदा विधानसभेप्रमाणे सरकार नक्कीच खुश करून त्या ठिकाणी 2 महिन्यांचे हप्ते एकत्रित देईल आणि मग ज्यानंतर निवडणुका झाल्यानंतर या ई केवायसी असेल किंवा सर्व बाबींची त्या ठिकाणी पडताळणी केली जाईल. तुम्हाला काय वाटतं, सरकार यावेळी 3000 रुपये देईल का? नक्की कमेंट करून सांगा आणि महत्वाची व्हिडिओ शेअर करायला, अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.